भारतीय क्रिकेटचा अनुभवी गोलंदाज मोहम्मद शमी, ज्याने 2023च्या विश्वचषकात टीम इंडियाच्या विजयानंतर महत्वाची भूमिका बजावली होती, तो दुखापतीमुळे बराच काळ आंतरराष्ट्रीय क्रिकेटपासून दूर होता. गुडघ्याच्या शस्त्रक्रियेनंतर त्याने देशांतर्गत क्रिकेटमध्ये पुनरागमन केले असले तरी त्याच्या गोलंदाजीत पूर्वीसारखा वेग दिसून आला नाही. तरी देखील बीसीसीआयने स्पष्ट केले आहे की टीम इंडियाचे दरवाजे शमीसाठी बंद झालेले नाहीत, परंतु त्याची पुनरागमनाची वाट अजिबात सोपी नाहीये. नमस्कार, मी आकाश खेंगले, प्रहार न्यूजलाईन मध्ये आपलं स्वागत करतो. बीसीसीआयच्या सूत्रांच्या माहितीनुसार शमीला संघातून वगळण्याचे कारण त्याचा फॉर्म नव्हता, तर त्याची फिटनेस होती. इंग्लंड दौऱ्यापूर्वी निवड समितीने त्याच्याशी चर्चा केली होती, मात्र स्वतः शमीलाच आपल्या तयारीबद्दल शंका होती. त्यामुळे निवडकर्त्यांनाही त्याच्याकडून आवश्यक असा विश्वास मिळाला नाही. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या मालिकेतून त्याने माघार घेतल्यानंतर इंग्लंड दौऱ्यासाठी त्याची उपस्थिती महत्वाची मानली जात होती, पण फिटनेसच्या प्रश्नचिन्हामुळे ते शक्य झाले नाही. आता बीसीसीआयने स्पष्ट संदेश दिला आहे की या महिन्यात सुरू होणाऱ्या दिलीप ट्रॉफीमध्ये शमीने आपला फिटनेस आणि फॉर्म दोन्ही सिद्ध करावा. पूर्व विभागाने जर उपांत्य फेरी किंवा त्यापुढे मजल मारली तर शमी सातत्याने खेळू शकतो का, यावर बारकाईने लक्ष ठेवले जाईल. त्याच्या गुडघ्याची व हॅमस्ट्रिंगची समस्या पाहता दीर्घकालीन सामन्याचा ताण तो सांभाळू शकेल का, हा मोठा प्रश्न आहे. रणजी ट्रॉफीतील त्याच्या खेळाबाबतही चिंता व्यक्त करण्यात आली आहे. अहवालानुसार तो एकाच स्पेलमध्ये 3-4 षटकं टाकून लगेचच मैदानाबाहेर जात असे. त्यामुळे 5 दिवसांच्या कसोटी स्वरूपाच्या सामन्यात त्याची शारीरिक तयारी कितपत टिकेल याबाबत शंका आहे. त्यातच त्याचे वय आता 35च्या जवळ पोहोचले आहे. त्यामुळे निवडकर्ते 7-8 वर्षांचं दीर्घ करिअर असलेल्या तरुण गोलंदाजांना प्राधान्य देत आहेत. दरम्यान इंग्लंड दौऱ्यात आकाशदीप आणि प्रसिद्ध कृष्णाच्या दमदार कामगिरीमुळे तसेच डावखुऱ्या वेगवान गोलंदाज अर्शदीप सिंगच्या प्रतीक्षेमुळे शमीची पुनरागमनाची लढत आणखी कठीण झाली आहे. त्यामुळे जर त्याला टीम इंडियात परत यायचे असेल तर त्याने येणाऱ्या सामन्यात केवळ फिटनेसच नव्हे तर पूर्वीप्रमाणेच तीक्ष्णता आणि प्रभावी गोलंदाजी दाखवणे आवश्यक आहे. अन्यथा निवडकर्त्यांच्या नजरेत पुन्हा स्थान मिळवणे त्याच्यासाठी फार अवघड ठरेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.